हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. तर मी भाग्यश्री वैष्णव तुम्हाला एक गोष्ट सांगायची. मला भरपूर दिवस झाले सर्वजण म्हणजे लाईव्ह वगैरे म्हणायचे की ताई काम शोधा, काम शोधा, पण मी कोणत्या कारणामुळं कामाला जात नव्हते किंवा मी कशा कंडिशनमध्ये कामाला जायची माझ्या पिल्लूला ठेवून, आज मी तुम्हाला हे त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तो जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी ज्या पद्धतीनं मुलाला स्कूल म्हणजे मुलाला त्या ज्या पद्धतीने ग म्हणजे ज्या पद्धतीने ठेवून जायचे तर ती तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. किंवा माझी पण तशी एक मजबुरी असल्यामुळे मला तसं करावं लागलं आणि कोणतीच आहे नाही की अशा पद्धतीनं आपल्या मुलाला हँडल कराल, ठीक आहे. आणि त्या पद्धतीमध्ये भरपूरही मला लॉस पण झालेला आहे, भरपूर नुकसानही झालेलं आहे, भरपूर टेन्शनही आलेलं आहे. मग आता करणार काय, वेळ ही तर काढावीच लागणार आहे माणसाला. तर तर मी आता तुम्हाला सांगते की तर मी आता तुम्हाला सांगते की मी पिलूला कोणत्या पद्धतीनं घरात ठेवून जायची. मी अक्षरशः तर मी कोणत्या पद्धतीने पिलूला घरात ठेवून जायची तरी सांगते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि म्हणजे ठेवायची पद्धत किंवा माझी मजबुरी तुम्हाला काय वाटते तर ऐकल्यास नक्की कमेंट करून सांगा. तर अक्षरशः मी माझ्या पिल्लूला ना घरात लॉकमध्ये ठेवून जायचे सकाळी आठला. साडेतीन वर्षाचा असेल तो. अक्षरशः मी त्याला लॉकमध्ये ठेवायचे आठ वाजता तर संध्याकाळी सहाला, म्हणजे दहा तास तो लॉकमध्ये असायचा घरात, बाहेरून कुलूप असायचं घराला. कारण की का कारण की त्याच्यावर कोणी लक्ष द्यायला नव्हतंच ना, लक्ष द्यायला कोणीच नव्हतं त्याच्यामुळे. आणि रोड वगैरे असायचा बाहेर, गाडी बिडी, मी कामावरती आणि कामावरती पण जायला समजा थोडा हातभार म्हणजे हेच पेमेंट काही पुरायचं नाही मिस्टरांचा. म्हटलं नसताना कर्ज होऊस तर जाऊ द्या, दोन दिवस आपल्याला कष्ट जाईल, पण मग तेवढंच हे करून करून आम्ही समजा जाऊन जाऊन मी समजा त्यांना थोडा हातभार दिला, त्याचे ते त्यांची भरपूर कामं झालेली. तर ते कामं तुम्हाला ऐकायची असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की त्याच्यावर व्हिडिओ बनवल. आणि तर अक्षरशः मी पाच पाच वर्षसुद्धा कंटिन्यू त्याला मी लॉकमध्ये ठेवलं. आणि आता तर तो स्कूलला जायचा तर दोन तास तो लॉकमध्ये राहायचा. परत स्कूलचा टाईम झाला की तो त्या तो तो त्याच्या हाताने लॉक लावायचा, उठायचा. म्हणजे मी जोपर्यंत घरी असायची तोपर्यंत त्याचं टिफिन, स्कूल बॅग भरणं, टिफिन भरणं, ड्रेस घालणं, फक्त तो ना अर्धा एक तास टी व्ही बघायचा. शाळेचा टाईम झाला की बरोबर कुलूप लावून वगैरे बरोबर खाली जाऊन बसायचा दहा मिनटं आधी. खाली किराणा दुकान होत असतं तिथे बसायचं. तर त्या मालकीनसुद्धा समजा थोडंफार लक्ष ठेवायच्या, असं गिऱ्हाईक वगैरे हे ते करून लक्ष ठेवायचं त्या. मग मी अशा पद्धतीने माझ्या मुलाला ठेवून जात होती. आणि माझं त्यावेळेस पण मजबुरी होती आणि आत्ता पण मजबुरी आहे, पण काय करू. आणि आत्ता सध्या मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मला ते गाव नवीन आहे ना, मी इथे काम नाही शोधू शकत. आणि परत मागे जे सहा वर्ष त्याला तसा टाईम दिला, मी आता त्याला तसं परत टाईम नाही देऊ शकत किंवा तशी त्याचं नाही आणून देऊ शकत. एखाद्या वेळेस ठीक आहे, सारखं सारखं म्हणजे पैसा तर किती कमवला तरी कमीच आहे, पण मुलांचं बा बालपण आणि ही वेळ तर नाही थांबू शकत ना. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी मुलाला कोंडून गेली तर समजा म्हणजे आणि मी त्याच्यानंतर त्या माझा जाण्याचा उपयोग काय झाला, कारण की हे जर जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि प्लीज कोणाला वाईट जर वाटलं असेल तर सॉरी, आत्ताच हे करते, कारण की माणसावर एक वेळ राहते की ती माणसाला तसे डिसिजन किंवा ते निर्णय घ्यायला लावते. नाही तर कोणतीच आई किंवा कोणतेच बाबा असे नाही आहे आपल्या मुलाला समजा इच्छा असं बघणार असते तर समजा नसते गेले ना मी, ते जाऊ द्या. पण व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.